तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एका लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रतीक खोपकर ब्लॉग. तर काय आज संध्याकाळचे वाजले 4:30 आणि साहिल पण आला आपल्या घरी. बघू आजचा विषय कसा काय होतोय. बोललो बघू आज ब्लॉग चालू करू, काहीतरी कंटेंट भेटेल नक्की. तर आता आम्ही दोघं चाललोय महाडला. जरा आता फ्रेश वगैरे होतो, मस्त एकदम चिकना बनतो आणि जातो जरा महाडला, आपलं एक काम आहे. आज काही जॉबला गेलो नाही कारण आज सुट्टी आहे. तर बघू कसा काय विषय होतोय. Let's go. आई फुल बाबांच्या पाकिटात तुम्हाला पैसे देते गाईज. गाईज आईने डायरेक्ट 500ची नोट दिली. नुसता पैसा, नुसता पैसा.
आता आम्ही आता चाललेलो आहे महाडला. आपला भाऊ बघू शकतो फुल चोर बनून चाललेला आहे महाडला. मला सुट्टी असल्या जेव्हापासून भाऊ मुंबईवरून आल्यापासून मला झोपूनच नाही. जेव्हा मला सुट्टी असते तेव्हा घरी झोपूनच नाही. नुसतं महाड, नुसतं महाड. पोरींसाठी भाऊ येडा झालाय, फुल येडा. आपण बघू शकतो नुसता चोर बीर बनून निसता.
1 hour later.
आता आमचं महाडमध्ये काम वगैरे झालंय आणि जरा आम्ही आलोय जरा इथे एक दोन जरा फोटो वगैरे काढतो आपलं महाडमध्ये. बघ असलं एकदम खतरनाक व्ह्यू आहे. सनसेट आपला फुल पॉवरमध्ये आणि आपल्याला चिराग भाव पण भेटला इथं. हा मुंडगे आहे आपल्यासोबत. स्प्राईटच पियालास ना नक्की?
काय काय यस पी
साहिल येड्या फालतूगिरी नको करू. तर काय चला आता फोटो वगैरे काढतो, घरी वगैरे जातो. बघू आज काहीतरी कंटेंट 100% तुमच्यासाठी करणार आहे. बघू आता चिरागला पण आज सुट्टी आहे, तर बघू कसा काय विषय.
पोरी वाटायला काका त्यांना गाडी शिकवू. ये काका
फुकट काय पोरींना फुकट आणि बाप्यानं पोरानं कसला असेल रा.
2 hours later.
तर गाईज रात्रीचे वाजलेत 8 आणि आपली आई लाडकी. तर गाईज आता वाजलेत 8. तर तुमचा भाव बोललेला की तुमच्यासाठी काहीतरी हटके कंटेंट आणणार आहे, तर 100% आता साहिल वगैरे बसलाय बाहेर. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, आत्तापासून फुल धमाका होणार आहे ब्लॉगमध्ये. तर चला let's go. तर गाईज आता साहिल आणि चिराग आहे इथं बसलाय. साहिल काय करणार आहे आता आपण?
गेम खेळणार आहे. गेम Truth and dare.
काय कोणता? Truth and dare. तर गाईज आता आम्ही ट्रूथ अँड डेअर गेम खेळणार आहे. तर आता साहिल बनवतोय चिठ्ठ्या. साहिल चल लवकर लवकर बनवे.
मी पहिला लव्ह लेटर लिहितो.
काय बघू.
लव्ह लेटर लिहितो. प्रिय काय नाव काय टाकू, कुठ किती माझ्या किती आयटम आहेत आता आठवत नाही.
खतम.
काय नाही. बघ, मेसेज आला तिचा.
साहिल, पोरींचा नाद सोड रे. जाऊ दे, सोड आता काय.
करायचं Truth And Dare ना?
हा.
डेअरची स्पेलिंग काय आहे? डेअरची स्पेलिंग काय?
किती पोरी आहेत रे तुझ्याकडं? सगळ्यांना सांग आता, ABCD शिकवायला सांग जरा सगळ्यांना.
डिप्लोमा इंजिनिअरिंग केलीस ना केमिकल?
नाही सोडला तो आपला नाही घेऊन.
आता त्यांनी आता तो एकच कोर्स करतोय.
बरं आहे.
सायन्स सायन्स
ए, कसला कोर्स करतोयस?
हलवा. ती नाही.
साहिल आता फक्त एकच कोर्स करतोय. कोणता माहितीये का गाईज? फक्त पोरी पाठवायचा. फुल पूर्ण त्याकडे आता टेक्निक आहे, तो क्लासेस चालू करणार आहे आता थोड्या दिवसांनी.
नुसता पोरी. अब्बाई आपल्या इथे क्लासेस पोरांना म्हणणार असाच बॅनर लावलेला, सायन्स सायन्स पोरी पटवता क्लासेस, प्रत्येकी प्रवेश फी 150 150 150 150 150.
150 रुपया देगा.
साहिल, आजपर्यंत किती पोरींना फसवलंयस?
आजपर्यंत पोरीने मला फसवलंय बाबा, तुला काय
मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
भावा, फसवणारच ना तू, एवढा चमडी झालायस ना, काय बोलायचं आता.
सांगायचं बाबा, पोरी मला फसवून जात आहेत, टांग देऊन जात आहेत.
साहिल, किती जणींशी लग्न करणार आहेस?
जी लास्ट टाइम तिच्याशी लग्न करणार.
काय जर साहिल काय कामाचा नाही, नुसता पुरी पाठवायच्या कामाचा आहे. त्याला चिट्ट्या पण धड बनवता येत नाही.
कॉल करा लगेच. तुला पाहिजे काय?
म्हणून आम्हाला कॉल करतो.
तुला पाहिजे काय फक्त?
असा तर मॅटर झालाय, ये लवकर.
नाही, नको बाबा, नको, बाद झाल्या पोरी. चले, बनव आता.
माहिती का स्पेलिंग?
तर गाईज, फायनली आता आम्ही चिट्ट्या वगैरे बनवल्यात. आपल्यात एक मेंबर अजून जॉईन झालाय, Aryan, चिराग आणि आज साहिल.
नमस्कार. थांबा, आता मी चिट्ट्या हलवतोय.
हॅलो.
थांबा, उचलायचं नाही. आपण कसा आ दा पा दा मा नो जी का गो डा पा द ला.
चिराग,
आता चिठ्ठी उचलायची याची शेड बघ
चिराग भावा, चल चिट्टी उचल लवकर. ए थांब, ए मस्ती नाही.
फालतू नाही, उचल उचल. काय दाखव दाखव, कॅमेऱ्यामध्ये दाखव, कॅमेऱ्यामध्ये दाखव, कॅमेऱ्यामध्ये.
ए, काय आले? ए चल, ए चल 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 चल, आता आता चल, याला काहीतरी देऊ.
शेड बघ.
चल ए, चल तिकडे चल. तर गाईस, आता चिरागला डेर लागले. ही खाली काटेची झाड आहे.
आयटम बिटमला कॉल करायला भेंडी.
हा, आयटम त्याची आयटम नाही पण.
नको, आयटम नाही तुझी आणि ते माहिती आहे तुझं आहे पण ना, पण आपण तो नको जाऊ दे, तो लय सिक्रेटली ठेवतो.
आयटम आहे माझं एका दोन लपून बिपून ठेवतो. मैत्रिणीला कॉल करायला मैत्रिणी.
काय आपण आहे ना त्याला ना जरा असं ते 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 काय बोलतात ते नाही.
काय लवकर बोलशील?
हा, मैत्रिणीला कॉल करा, मारू बिरू नकोस, मैत्रिणीला कॉल करायला
हा, मैत्रिणीला कॉल करायला सांगायचं आणि काय बोलायचं?
हा, आणि तिला म्हणलं तुला प्रपोज कर, तिला
हां.
हा, तिला प्रपोज करायचं.
बोलतो हा वाच.
चला गाईज, let's go.
चला चला चला.
चिराग.
तिला एका मैत्रिणी, हे बघ, एका मैत्रिणीला कॉल कर आणि तिला बोल माहित काय, मला तू आवडतेस, मी तुझ्यावर
बाबा तुझ्याशिवाय जगू नाही शकत.
शकत.
हा असं तसं फक्त बोल काय.
हा पोरीला इम्प्रेस कसं करतात तसं.
हा बस बस, बघू काय बोलते ती. अरे पटली तर पटली.
अरे पटली तर पटली, तुझाच नशीब चांगलं येड्या.
पटली ना, प्रँक कॉल एकदम मस्त होईल आपला.
कर काय ते ते तुला पण नाही.
नाही भावा, चिटिंग नाही.
अरे कर, कुणाला बोलतो
कुठल्या
कर,
कुठलं पण कर,
कुणाला
कॉलेज विलेजची असेल ना
कर
फोन असेल
कुठची
कर कर
ना.
तरी.
लवकर कर कर.
कर
चल चल.
अरे कर कर. हॅलो.
तू तू काय मार खाणार आहेस तिचा? तिला नंतर सॉरी बोलू आपण.
कर कर, ते ते कर कर कर, चल.
कर कर, चल लवकर चल, टाइमपास नाही भावा, अजून सगळ्यांची बारी येणार आहे आज.
ती नको दाखवू, नको दाखवू, नंबर नको दाखवू.
ये नंबर, हा नंबर नको दाखव.
स्पीकरवर टाक इकडे, कोपऱ्यात कोपऱ्यात.
कोपऱ्यात चल, कोपऱ्यात चल.
स्पीकरवर टाक, स्पीकरवर टाक.
आई, आता मज्जा आहे खरी.
हे पण कॉल नाही उचलणार आता.
ट्राय तर कर, नाही तर आपण नंतर अजून तुला काहीतरी दुसरीला लावू.
दुसरीला कर, दुसरीला कर.
एकच नंबर आहे माझ्याकडे.
ये.
कुणाला पण कर.
अरे खरं एकच नंबर आहे, आता कॉल नाही उचलणार.
थांब, दुसरीला कर, कोण असेल ती. कर पटकन, चल कर पटकन चल.
दुसरी कोणाचा नंबर नाही.
नाही मग मित्राला कर.
चल चल चल, सगळं जाऊ दे. मित्राला कर, एका जीवलं का तुझ्या,
हा
हा.
त्याला कॉल कर आणि बोल.
आला.
ये आला आला कॉल आला.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक।
ए शांत, ए चिराग.
उचल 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 उचल, बोलू नको, थांब, उचल उचल उचल. आता तुझी माझ्या घे, उचल, स्पीकरवर टाक आणि उचल ना.
उचल. हॅलो,
बोल.
काय करते?
काम.
काम?
काम करते, काम. बोल.
काय तरी सांगायचं होतं.
हा,
काहीतरी सांगायचं होतं.
काय सांगणार आहे? बोल.
तिला बोल काय, मी ना तुझ्यावर लाईक करतो.
हसून घे, हसून घे.
बोल बोल.
हा बोल बोल बोल, डायरेक्ट बोल चल.
कोण साहिल आहे का सोबत?
हा हा, बोल साहिल.
हो साहिल आहे.
म्हणूनच हसू येतं.
अगं हे सांगायचं होतं की
हा.
हॅलो, त्याला एक सांगायचं आहे.
काय बोल.
अगं मी तुला लाईक करतो.
ये
हा बोल.
जोक मारलास काय?
नाही
मग
असंच.
साहिल आहे म्हणून मस्करी करणार नाही.
नाही मस्करी कशाला करू.
मग औषध बनवायला फोन केलास आणि अचानक बोलतोस म्हणून
हा, मग अचानक बोलत असतं ते, सांगून नसतं ना बोलायचं.
डोक्यावर परिणाम झाला वाटतं.
तिला बोल, खरंच मला खूप आधीपासून बोलायचं होतं, पण आज माझी इच्छा झाली. बोल बोल
साहिल सोबत आहे ना,
नाही
बोल ना, बोल ना.
मस्करी करतोस वाटतं.
तिला बोल, हा डोक्यावर झालाय परिणाम, मला तू आवडतो.
काय बोलतोय बोल.
साहिल आहे सोबत मग मस्करी करतोस का?
नाही
मग नुसतं खूळ डोक्यातच काय आलं?
आलं जे होतं ते.
तू
सख्खे आहेस रे, सख्खेस.
तुझं काय म्हणणं मग?
गप तू, येडा झालाय सख्खे.
हो, तुझ्या पाठीमागे यायला लागलं बघ, तुझ्या पाठी यायला लागलं.
मग
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
हसतोय ना?
मग आता बोललो तर हसायला येणारच ना.
प्रँक प्रँक आहे काय?
हा प्रँक कशाला हसायला गेलं का?
प्रँकच
काय
प्रँकच असल.
प्रँक कशाला, असं जे खरं आहे ते बोललो. तुझं काय म्हणणं आहे ते सांग.
प्रँक आहे प्रँक.
तू बोललं नसतं झालं नसतं बरी.
बोल बोल.
प्रँक करतोयस तू, गप्प बस सख्खे.
नाही, मी कशाला करू प्रँक, मला ते सांग.
गप्प बस. एवढे दिवस नाही फोन केलास, नाही मेसेज केला, नाही आताच पण काय तुला आठवण आली?
एवढे दिवस विचारत होतो ना.
हो हो.
काय करू?
अरे तिला बोल ना.
तिला बोल, मला तू आवडतेस, मला कधीपासून आवडतेस, मला तू तुझ्याशी बोलल्यास मला झोप नाही लागत,
हा
जाईल मेसेज.
काय ना काय नाही बोल. अरे बोल, अरे बोल,
कोण्या अगोदरच मुलीला बोललो.
अरे बोल लवकर ती.
बोल, बोल.
हॅलो,
बोल.
मला आवडते तू.
वेड्या मना सांग ना खुणाबाई, का खुणा माझे मना आले हसू, प्रेमात फसणे ना.
गाई आज साहिल आहे ना, साहिल येड्या बोलायचा आहे साला.
मला बोलायचं, मला समजलं.
तू कशाला बोललास मी पण आहे येड्या? ती बरोबर तिला समजलं असतं, मी पहिलाच बोललो, नाहीतर काय.
हा हसला ना तेव्हा समजलं.
बारी गेम. आता कुणाची बारी? चला परत परत परत.
हॅलो,
गाईज ब्लॉग मध्ये फक्त शेवटपर्यंत राहा, ब्लॉग फुल खतरनाक होणार आहे आपला.
एक तर चालेल, गण्यामुळं झाला घोटाळा, गण्यामुळं घोटाळा झाला, बरोबर होत होता.
ये मी पडीन, ये पडीन.
हसला नसतं तर
नाहीतर काय, हा साहिल येडा आणि मध्येच बोलला पण येड्या ती.
तुझ्यावर पण वेल येणार रे, लक्षात ठेव.
माझ्यावर वेळ येऊ दे, विषय काय नाही.
आला. एक तर एवढं सिंगल होतं, मिंगल होणार होतं, तुझ्या बरोबर वाटायला झाला.
अरे पण साहिल तू नाहीतर काय येड्या, भाव आपला सिंगल होता तो मिंगल होणार होता. अरे तो बॉल
म्हणजे ज्याच्या मनात आहे ती पाहिजे, ती पाहिजे.
100% भावा तुला देत मी काढून दिला. अरे पण कसा विषय माहिती का साहिल, तू हा जर बोलला असता ना मी एकटाच आहे, ती बरोबर बोलत बसली असती. तू येडा आहेस, मधीच घाण केलीस ना येड्या.
जाऊ दे, चल. हे चले, हे चले.
हा तर काय आता चिरागला तर काय ती हो बोलली नाही आहे. आता रिटर्न आम्ही चिठ्ठ्या उडवतोय, बघू कसा काय विषय. चले साहिल.
साक्षी, आप सबका गेम निकलेगा, चलो देखते हैं.
पूजा बी येऊ दे रे.
मी पे हा दा पा दा मा नी जी का हो डा पा द ला.
मलिक भाऊचा डाव आलाय आता.
धक धक
धगधग होते काय?
हॅलो,
अरे मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को.
हा बोल.
काय विषय?
काय
डे.
किती आणलेलं?
चला चला मंडळी, चल चिराग चल, बस तू इथंच बस आता.
हा मग पिऊन टाक.
बसतो ना भावा, काय मित्राला फोन करायला लावू.
हा चालेल.
मित्राला फोन करायला लावायचा आणि बोलायचं बाबा तुझी आयटम मला पाहिजे, ती मी तिला खूप लाईक करतो.
गेट बघ.
चला let's go.
विषय कसा आहे माहितीये काय? ए या चिराग ये इथे या.
मी सांगतो बघ काय बघ, मित्राला कॉल कर आणि त्याला बोल का,
ते थांब, एकदम तुझा जीवलग असेल ना कोण, त्याला कॉल करायचा.
त्याला कॉल कर आणि त्याला बोल का मला तुझे आयटम आवडते, मला ती पाहिजे असं बोलायचं.
हा असं बोलायचं काय? हा फालतूगिरी अजिबात नाही काय?
असं फालतू एरिया नाही करत,
ए चिराग
जीवला टाकले जबरदस्त ते बोल त्याला.
जीवलग.
बाबू.
ए थांब, मस्ती नको. एकदम इमोशनल होऊन बोल काय, एकदम इमोशनल होऊन बोल.
हसू नका कोणी बघ.
हॅलो,
हम्म.
ऐक की,
बोल.
काय करतोय?
झोपलोय.
हो काय काम होतं रे एक.
बोल. बोल.
जरा ते आपल्या
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तुझी आयटम आहे ना,
तुझ्या मध्ये येऊ नको.
ती ती आवडते रे मला.
मध्ये मम्मी काय करू?
दे ना लावून.
हो काय घे, नंबर देऊ का?
दे नंबर.
असा मित्र पाहिजे इकडे,
बस बस खतम.
असा मित्र पाहिजे मला. माझ्या मित्रांनी मला दिला तर मी किती खुश आहे.
पुरणाच्या पोळीच जेवण वाढीन तुला, तू लगीन करशील का?
हा हा थांब घेतो, थांब घेतो.
मला दे, मला दे,
इमानदारीत नंबर दे. हा इमानदारीत.
मला दे.
हा, देतो मी.
हा इमानदारीत दे. हा सांग नंबर.
नंबर
93 22.
93 22. ठीक आहे, करू ना मेसेज.
हा कर.
पटली तर माझी.
नाही नाही तर माझी.
हा.
हा
हा घे, कर मॅ.
हा ठीक आहे. तो कॉल करून कॉलच करतो ना डायरेक्ट.
कॉल कर.
हा डायरेक्ट विचारतो काय.
हा.
हा डायरेक्ट विचारतो.
हम्म.
हो बोलली तर माझी ना.
तुझी ना ते ज्ञान तुझे आहे ते ते मला देतो.
हा तुझ्या ती तुझं तुला, माझी ते तुला.
हा.
बघू शकता मित्रांनो, प्रेम किती आहे.
माझी उडून गेली, माझी उडून गेली, माझी उडून गेली, चिमणी बाई उडून गेली, अगं चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, माझी उडून गेली.
अरे असा मित्र पाहिजे मला. नंबर मी लगेच कॉल करतो.
अरे पण तो काय बोलला ऐकलंच काय?
काय?
यांनी ते त्याच्या आयटमला मानलेली बहीण आहे.
Oh, no, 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 no.
जाऊ दे, मानलेली आहे ना.
बांधलेली थोडी आहे, राखी राखी बांधली.
असू दे ना, राखी बांधलं तर काय होतंय तेवढं.
हा चालू स्वतःकडे एवढं पडून पोरी आहेत इंस्टाग्रामला.
चल असू दे, सोड, जाऊ दे, करतो मी मेसेज.
हा, आणि याला अजून पोरा पाहिजेत.
पटली तर माझी. चालतंय, ठेवू का?
हा.
पण माझी ना नक्की.
आणि तुझी घे बाबा, बस तुला पाहिजे ना घे, ठेव सोड.
हा हा ठीक आहे, ठेवू का मग?
असे मित्र पाहिजेत. भेंडी डायरेक्ट त्याची आयटम ह्याला देतोय.
यासारखे नको 12 बोलायचे, यासारखे नको मित्र.
नमस्कार.
याच्यासारखे नको रे, खरंच नको याच्यासारखे.
त्याला द्याल तेवढे कमी आहेत, त्याला द्याल तेवढे कमी आहेत.
बास, ज्याला द्याल तेवढे कमी आहेत 100%.
महाड मधल्या पोरी साई सुर्वेच्या फक्त दिवाने आहेत, दिवाने आहेत, दिवाने आहेत.
ओ
चला आता पुढे बघू कुणाची बारी येते. चला परत आपल्या
चला
हा चला, आता आम्ही निघतो.
बाक्षामध्ये.
तर गाईज आता हा चाललाय घरी, त्याला घरून फोन आलेले. तर बघू आता कोणावर डाव येतोय. मी आणि साहिलच बाकी आहे आता आमच्या दोघांमध्ये, बघू कोणावर डाव येतोय.
ए चिराग.
हे आहे पागल बोलते.
तर गाईज आता बघू राऊंड तिसरा.
चल.
एक गायब आहे आता आमच्यातला,
आदा पादा मामुजी का घोडा पादला.
साहिल भाव. उचल चल सोन्या.
माझ्या वाटलं उचल.
भाऊ तुझ्यावर ट्रूथ आली तर
इथं काय सांगू खरा, माझ्या एवढ्या हट्ट.
डेर आहे. ए चलो डेर.
ते नशिबात होते. चल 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 लवकर, त्याला काहीतरी सांगायचं.
चला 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 चला, आता साहिलची बारी आहे. त्याची आयटम आहे ना, ते ते बोलायचे पण पोरगी आवडते, पण मला तिच्यासोबत पण राहायचं रिलेशनमध्ये आणि तुझ्यासोबत पण राहायचं.
हा.
चल चल चल, let's go. हो, तुझ्यासाठी एक डेर आहे एकदम खतरनाक मध्ये रावस.
काय काय?
तुझी जी GF आहे ना, तिला कॉल करायचं आहे आणि तिला सांगायचं आहे की मला एक पोरगी आवडते, मला ती पण पाहिजे आणि तू पण पाहिजेस.
हा हा हा, माझी माराच आहे.
<laughs> कर कर चल.
तिकडे
चल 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 तिकडे चल. भाव आपला ऐकत नाही, भावाच्या अंगात फुल जोश आहे. तर गाईज आता साहिल फोन लावतोय.
वहिनी कॉल उचला.
साहिल आवाज फुल कर.
हॅलो,
बाहेर जायचंय. हॅलो.
कुठे आहेस?
रोडवर.
काय करतेस?
काय नाही, भटकायला आलो होतो.
हो का? काय बोलतेस?
नाश्ता घ्यायला आलो. काय?
काय बोलतेस?
काय बोलू?
काय
कशाला केलास?
कशाला का करू नको कॉल?
इज्जत है, हाँ है थोड़ी, मतलब।
इज्जत, इज्जत है, इज्जत है,
नको.
हॅलो, मला तुला एक काय सांगायचं होतं.
काय?
मला एक मुलगी आवडते.
जिस राह पे तुम चल रहे हो बेटा, एक दिन बुरी तरह फंसोगे.
हा चल, रोजचं हे प्रँक मला नाही आवडत.
अरे
प्यारी समझ गई.
प्रँक नाही खरं तर तुला चॅट पाठवू काय?
हा.
चॅट पाठवू काय? तुला वाटत होतं ना अफेअर आहे माझं, खरं अफेअर चालू आहे बाहेर.
खरं?
हो हो खरं.
दुसरं सांगू काय?
हॅलो, मला तू पण पाहिजेस आणि ती पण पाहिजे.
चल, तू प्रँक करतोय.
अरे कशाला मी प्रँक करू?
मग?
खरं तर खरं सांगतोय.
खोटं बोलतोय.
अरे खरं तर, अरे म्हणजे एवढा विश्वास आहे माझ्यावर तुझा?
हा.
बघा काय, माझ्या गर्लफ्रेंडचा एवढा माझ्यावर विश्वास आहे.
बोल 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 बोल, काय बोलतोय?
मला एक मुलगी आवडते, तिने आज मला प्रपोज पण केला.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
खोटं बोलतोयस ना?
अरे मम्मी शपथ, कशाला खोटं बोलू तुझ्याशी?
मग मला का कॉल केला?
तुला मग तू आता मग तुला सांगणार ना, तू माझी बायको आहेस ना.
माझ्याकडेच का?
का तिच्याकडे? मला तू पण पाहिजे.
गाईज, भावाचा 100% डिवोर्स होणार आहे वाटतं.
नाही होऊ शकत, फुल कॉन्फिडन्स. ती लॉयल आहे. हे काय काय पण बोलतात, ही पोरी चमडे बिमडे आहे. आपण लॉयल लॉयल पोरींशी लॉयल राहतो, पोरीच आपल्याला सोडून जातात.
मी देऊ का करून? ए, मी देऊ का करून डिवोर्स तुला?
काय आता नको नको. तिला बघायचे काय माझ्या जे दुसऱ्या जीएफला?
ऐक, मी तुला सांगू, भले तुझी आयटम असेल ना तरी मी तुझ्या लाईफमध्ये या गोष्टीमध्ये इंटरफेअर नाही करणार. मला तिला बघायचं पण नाहीये, बस.
हो का?
तुझी लाईफ, तुला काय करायचं ते कर.
तुला चालेल ना पण मला ती पण पाहिजे आणि तू पण पाहिजेस.
ऐक, कोण आहे ती भवानी, सांग बरं मला.
भवानी आहे इथं भवानी.
का? म्हणजे तुला, म्हणजे आता तुला ती इम्पॉर्टंट जास्त झाली का?
नाही बाबा, मला तर जास्त मोस्ट इम्पॉर्टंट तूच आहेस ग.
आपण नाही ना, पण मला असं काय बोलतात त्याला,
काय?
काय बोलतात त्याला, काय तो शब्द वगैरे एक शब्द असतो, तसं मी नाही राहू शकत ना.
चमडी.
चमडी तर आहेच तू, त्यात काय नवीन गोष्ट नाहीये.
100%, 100%.
चमडी आहे तू, सगळंच आहे.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
नाही ग.
काय?
एक बोलू काय?
नको बोलू मला एक पण नको.
हॅलो, तू माझी आहेस ना?
काय? नाही, बाजूला.
No, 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 no.
हॅलो, माझी आहेस ना तू?
नाही, बाजूला बोलली ना.
हो का?
इकडून इकडून.
भावा बाजूला मी आहे,
अरे असं जाऊया की.
पुरणाच्या पोळीच जेवण
तो पण आहे, मी पण आहे.
वाढीन तुला, तू लगीन करशील का?
हॅलो, अरे माझ्या बाजूला भरपूर जण आहेत इथं.
काय काय?
माझ्या बाजूला भरपूर जण आहेत, असं काय बोलू नको बाजूवाल्यांची.
का रे? तुझी नाही तर नाही ना, बस ना. आपण त्यात का चुकीचं बोलली? तुला तर ती अप्सरा पाहिजे ना, तिच्या अप्सराकडं.
नाही बाबा, मला माझी अप्सरा तूच आहेस.
बोल, मी प्रँक करत होतो, सॉरी, मस्ती करत होतो.
हॅलो, मी काय केली पण चमडीगिरी आता?
एक काम कर, तू जास्त काय करू नकोस. मी तुला सांगते तसं कर. मला ब्लॉकला टाक, तिच्याकडे जा, तिच्याशीच बोल.
हा. हम्म.
तो तेरी हम भुला ना सके.
मस्ती करत होतो,
काय?
मस्ती करत होतो.
हो का?
हो.
अरे काय नाही.
एवढा ट्रस्ट होता म्हणजे तुला असं वाटलं मी करू शकत नाही.
ट्रस्ट
तुझे पाठवायला लागेल म्हणजे तुला असं वाटणार नाही म्हणजे मी पटवली ती.
मला सांगा ही रामबा कोण आहे? काय भानगड ही नवीन तुमची?
अरे ठेव, पण मी त्या रंभेला पटवणार आहे. अरे काय तो?
मी काय बोलतोय, मग मी पटू ना दुसरी?
हा का? हा,
मी पटू ना दुसरी?
बघ मी काय म्हणते तुला, तुला पटवशील ना दुसरी?
का?
पटव, पण मला तिच्याशी खाली वार्ता करायला दे बघ.
<laughs> अशी बायको पाहिजे.
दिसाया देखणी लय राव चिकनी.
अख्ख्या भावानी शिव्या खाल्ल्यात आज, रास एकदम मारणाच्या.
हो माहिती आहे पोरगी, आता तू कशी माझी लाईफ टाईम आहेस ग, त्यामुळे कसं आपला तुझा विश्वास आहे माझ्यावर, माहिती आहे ना.
असंच तिला बोलून 10-15 पोरींना असंच चुना लावतो सगळ्यांना. बरं काय बोलायचं गाईज.
काय करणार आहेस तू मला माहिती.
आता याच्या आता GF सोबत काय बोलत राहणार आहे. आता आपण भेटू नंतर. शेवटी डाव आता हा माझ्यावरच येणार आहे, गॅरंटी आहे. तर बघू माझ्यावर काय कसा काय विषय होतोय. जर भेटू आता थोड्या वेळाने.
आता
चला उडवा चिट्ट्या स्वाहा.
चला आता माझी वारी आहे. विषय कसा कुठची उचलू?
ह्याला द्यायचा आता फोन लावून. नाही लावला तर
ट्रूथ दन.
तर गाईज आता आलेले आहे प्रतीक वर्डे. काय द्यायचं त्याला ट्रूथमध्ये? त्याला आपण विचारतो की तू रील स्टारमध्ये म्हणजे रील्स का करतो, काय चालतंय सर?
नाही.
मग काय विचारायचं?
तू गर्लफ्रेंड तुझ्या किस केलीस की नाही?
हा.
तुझ्या गर्लफ्रेंडला तू किस केलीस की नाही?
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
ए नको, ए नको, फालतू नाही. तेच विचारू आपण. चल काय, चला गाईज बघू, चला आपण. तर मी तुम्हाला दिसेन, मला काय खालचं दिसत नाही. हे प्रतीक ये चल इकडं.
सांभाळून जा रे.
काय विषय घेऊन आलाय?
तिला बोलते की तुझ्या गर्लफ्रेंडला तू किस केलीस की नाही. पण गाईज प्रतीकला तर गर्लफ्रेंडच नाही, तर गर्लफ्रेंडला किस कुठून करेन? माझा प्रश्न आहे की प्रतीक, पण माझा प्रश्न आहे की
तुम्ही चुकीचा प्रश्न काय पण नका रे विचारू. इथे एक पोरगी भेटत नाही आणि किसचा काय कुठूनच्या म्हणून.
पण गाईज माझा प्रश्न आहे की प्रतीक रील स्टार का म्हणजे रील्स का करतो आणि त्या क्षेत्रामध्ये का उतरला, त्याला का का म्हणजे का, त्याला आपण हा प्रश्न विचारू, क्षेत्रामध्ये का उतरलास?
जीव द्या.
ए फालतू करू. काय बोलतोस, रील्स बनवायला का ह्या क्षेत्रात उतरलो? तर गाईज माझा म्हणजे एक छंद होता. मी तरी 7वी 8वीपासून रील्स बनवतो. तरी आता 8 वर्ष झाली मी रील्स बनवतोय. कारण म्हणजे माझे आधी पण खूप जण मित्र रील्स बनवायचे, तर त्यांच्याकडे मी बघून बघून म्हणजे असं मला पण असं एक आवडायला लागलं की मी पण रील्स बनवीन. तर आजपर्यंत म्हणजे मी खूप आयडिया बनवल्या आणि खूप कंटेंट पण चालू केलेले. पण मला असं
काय दिवसात आपला शॉर्ट फिल्म पण येणार आहे.
तर गाईज थोड्याच दिवसांनी आता आपली शॉर्ट फिल्म पण येणार आहे. तर मी या क्षेत्रात उतरलो कारण की म्हणजे मला काहीतरी अलग करून दाखवायचं होतं म्हणून, बाकी काही विषय नाही. तर अजून काय नाही.
गाईज मला माहिती आहे भावाचा स्ट्रगल किती आहे, कारण की भावाच्या स्ट्रगलमध्ये मी पण होतो. 7वीपासून मी त्याच्यासोबत आहे. काय भावा, बरोबर का नाही?
100% 7वीपासून रील्स बनवतो. म्हणजे तेव्हा मी अँड्रॉइड यूज करायचो. नंतर म्हणजे मध्ये ब्रेक घेतलेला, नंतर 10वीत पण ब्रेक घेतला, रिटर्न आता 12वीची बोर्डची एक्झाम होती तेव्हा पण ब्रेक घेतलेला. आणि मेन माझा स्ट्रगल एवढा होता की मी जेव्हा नवीन iPhone 13 घेतलेला तो फक्त 3 महिने वापरला आणि माझा चोरीला गेलेला. त्याच्यानंतर मग पुढच्या वर्षी म्हणजे 2024ला मी 11 घेतलेला, तो पण डिस्प्ले गेला. आणि आता 2000 रिटर्न 24ला डिसेंबरमध्ये आता 15 घेतला आहे. तर आता आपला फुल स्ट्रगल चालू आहे. म्हणजे सोपं नाही हे ब्लॉग आणि व्हिडिओ बनवणं, खूप मेहनत आहे त्याच्यामागे. तर काय विषय नाही, आपण तेवढी मेहनत करू, कारण की काहीतरी करून दाखवायचं असेल तर त्यासाठी मेहनत करावीच लागते.
100% भावा, आणि तुझा आम्हाला फुल सपोर्ट आहे. काय भावा,
100% भावा, तुमचा सपोर्ट असला की वास खतम.
खतम पायी
आता
पायी फुफाटा तलकाटा दे तुझी, ठोकून आशा चालत तू गाडून टाक भीती.
आपला भाऊ 100% सक्सेस होणार हे मला गॅरंटी आहे. फुल फुल म्हणजे फुल. फक्त तुम्ही आपल्याला आपल्या चॅनलला सपोर्ट करा बस, बाकी काय नको आहे.
बस, बाकी काय नाही. आणि आता जरा केसांची पण वाट लागली पूर्ण गावी येऊन ना, म्हणजे सर्व ओके चालू आहे, पण फक्त केसांचीच जरा लफडी झाली. कारण की आता उन्हातून वगैरे फिरतो ना, तर पूर्ण केस बघा, तुम्ही बघू शकता कशी केस होते आणि
भावाला पूर्ण पोरींच्या नजरा लागल्या. भाऊ मुंबईवरून आला तेव्हा गोरा होता, पण गावाला येऊन पूर्ण काळा झालाय, बघू शकता तुम्ही.
काय चालू आहे बघा.
तर काय नाही विषय गाईज, ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपले ब्लॉग आता 100% असे नवीन नवीन येत राहणार आहेत. फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे आपल्याला, बाकी काय नाही. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.